केल्यानंतर कुठलं बी यू, कुठलं सी यू आणि कुठलं व्ही व्ही पॅट कुठल्या मतदारसंघामध्ये जाणार आहे ते आपण रँडमायझेशन केलेलं आहे. त्या त्या मतदारसंघामध्ये ते मशीन्स पोहोचलेलं आहे. त्याच्यानंतर आपण एक रँडमायझेशन असं केलेलं आहे की दोन रँडमायझेशन मशीनच्या, फर्स्ट रँडमायझेशन is कुठलं मशीन कुठल्या मतदारसंघामध्ये आणि दुसरं रँडमायझेशन जे ऑब्झर्वर समोर करायचं आहे ते आपण ऑलरेडी दुसरं रँडमायझेशन ऑब्झर्वर समोर आणि पॉलिटिकल पार्टीज आणि कॅन्डिडेट्सच्या समोर आम्ही ते रँडमायझेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एका मतदान केंद्रामध्ये पोलिंग स्टेशन नंबर वन त्या मतदान केंद्रामध्ये B U number, C U number आणि व्ही व्ही पॅट नंबर कुठलं मशीन जाणार आहे त्याचे रँडमायझेशन आम्ही केलेलं आहे इन फ्रंट ऑफ ऑब्झर्वर आणि पॉलिटिकल पार्टीज. ते रँडमायझेशन करून त्या हिशोबाने त्या त्या नंबरची कॅन्डिडेट सेटिंग होणार आहे सर्व मतदारसंघामध्ये नऊ आणि दहा एप्रिल दोन दिवसामध्ये हे कॅन्डिडेट सेटिंग त्यांना करायचं आहे. आता ऑलरेडी मशीन त्या त्या मतदारसंघामध्ये आहेत, त्यांना नऊ आणि दहा तारीखला पॉलिटिकल पार्टीजच्या कॅन्डिडेट्स आणि त्यांच्या रिप्रेझेंटेटिव्हच्या समोर ते कॅन्डिडेट सेटिंग आम्हाला करावं लागतं. म्हणजे मतपत्रिका वगैरे बॅलेट पेपरमध्ये करणे आणि सेटिंग करणं. म्हणजे आपल्याकडे जेवढं काय टोटल कॅन्डिडेट्स आहेत चौदा कॅन्डिडेट प्लस वन नोटा, मग ते सगळे आपलं मतपत्रिका वगैरे प्रिंट होऊन प्रेसकडून आम्हाला प्राप्त झालेलं आहे, ते त्याची कारवाई पण आमची संपलेलं आहे. मग त्या फक्त वोटिंग कंपार्टमेंट दिसतं. आता जे काही मतदान केंद्रावर जे काही कर्मचारी असणार आहेत त्यांचे पहिली ट्रेनिंग आम्ही संप संपवलेलं आहे. First training is already completed. त्यांच्या हँड्स ऑन पण आम्ही पन्नास पन्नासच्या ग्रुपमध्ये क्लासरूम ट्रेनिंगसारखं पण प्रत्येक मतदारसंघामध्ये ते संपलेलं आहे. आता आम्ही पोलिंग पार्टीजच्या सेकंड रँडमायझेशन केलेलं आहे. सेकंड रँडमायझेशनमध्ये एक पोलिंग पार्टी फॉर्म झालेला आहे, परंतु ते कुठल्याही मतदान केंद्रावर जाणार आहे ते मतदानाच्या आदल्या दिवशी त्यांना कळणार. आता आम्ही फक्त presiding officer P O one two three एक टीम फॉर्म केलेला आहे. This is निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने काही बाबी सर्व आता डे डे टू डे तुमच्या सिडको न्यूजपेपरमध्ये काही काही जे काही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काम सुरू आहे त्याच्या बाबतीमध्ये नंतर तुम्ही येत आहे आणि रेग्युलर तुमच्या I think WhatsApp ग्रुपमुळे जवळपास सगळं माहिती अपडेटेडच आहे. तरी सुद्धा काही इश्यूज मी हायलाईट करू इच्छिते, नंतर डिस्कशन पण करू काही इश्यूज असतील तर. आणि ओव्हरऑल आपलं तयारी ऑलमोस्ट I should say की नाईन्टी फाय नमुना मतपत्रिका छापून ते घेऊन येणार आहोत. त्यांच्या ऑर्डर प्लेस झालेला आहे. आम्हाला अजून चार पाच दिवसामध्ये ते ब्रेल मतपत्रिका पण आम्हाला मिळणार आहे. म्हणजे मतदान प्रत्येक मतदान केंद्राला दोन ब्रेलच्या मतपत्रिका आम्ही देणार. जे आपला नॉर्मल बॅलेट पेपर टाईप होतो त्या सिक्वेन्समध्ये ब्रेल लिपीमध्ये ते मतपत्रिका असणार आहे. आणि मशीनवर पण जे बॅलेट युनिटच्या मशीन आहे तिथं साईडला पण वन टू थ्री जे आहे ते ब्रेलमध्ये एम्बॉस्ड आहे ते मशीनवर, म्हणजे ते ब्रेलनी वन टू थ्री फोर संख्या असणार. आणि नमुना मतपत्रिकामध्ये वनच्या समोर कुठलं कॅन्डिडेटचे नाव आहे ते ब्रेलमध्ये असणार आहे. म्हणजे अंध मतदारांसाठी दोन सोयी एक सोयी तरी दिलेलंच आहे निवडणूक आयोगाने की ते सोबती घेऊन जाऊ शकतात मतदान करण्यासाठी. आता ह्याच्यावर जास्त भर आहे की ब्रेलच्या सा सहाय्याने त्यांना कुठल्याही सोबतीची गरज पडणार नाही. ब्रेल जरी वाचता येत असेल तर त्यांनी ब्रेलच्या सहाय्याने ते ब्रेलमध्ये ते हे करून ते स्वतः जाऊन वोटिंग करू शकतात. आणि दुसरी जे लोकोमोटर डिसेबल्ड आहे, जे अपंग आम्ही म्हणतो, मग ते लोकोमोटर डिसेबल्डसाठी व्हीलचेअरची व्यवस्था जी आहे ते आपलं मतदान केंद्र निहाय किती लोक आहेत मग त्या त्याच्या आकडेवारी आम्ही काढ काढलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने तिथं व्हीलचेअरची पण व्यवस्था आपली.